मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय अंगणवाडी सेविका मदतनीस भरती 2025. कोणत्या जिल्ह्याकरता ही भरती आहे ते आपण पाहणार आहोत. त्याकरता कोणती पात्रता आहे, कोणती फी आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. तर या जिल्ह्याकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 22 एप्रिल 2025 आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरिक प्रकल्प, धुळे शहर अंतर्गत ही भरती निघालेली आहे. परभणी करता सुद्धा ही भरती निघालेली आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, अंगणवाडी मदतनीस 12वी पास किंवा 12वी पेक्षा जास्त शिक्षण असणाऱ्या महिला उमेदवार या पदाकरता अप्लाय करू शकतात. महिला व बाल विकास खात्यामार्फत ही जाहिरात निघालेली आहे. तर अंगणवाडी केंद्राचे ठिकाण इथं दिलेलं आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. अनवर नाला, शिवाजीनगर, रिक्त पदांची संख्या 1, जिल्हा परिषद शाळा 1, पिंपरी 1, जयशंकर कॉलनी विठ्ठल मंदिराजवळ मोहाडी 1, हटकरवाडी 1, चक्करबर्डी धुळे 1, नवजीवन नगर धुळे 1, लीलाबाई चाळ चितोड रोड 1, वीटभट्टी मांगदेव बाबा नगर 1, लाला सदर नगर पंचवटी पोलीस चौकी 1. तर या पदाकरता 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तसेच हा अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं दाखल करता येईल. या पदाकरता 18 ते 35 वर्ष ही वयोमर्यादा आहे. त्याचप्रमाणे विधवा उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादा ही 40 वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. तसेच या पदाकरता उमेदवार ही महिला ही स्थानिक रहिवासी असली पाहिजे असं सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा बाल विकास प्रकल्प अधिकारी धुळे शहर यांचे कार्यालय, 30 गरुड कॉलनी, जयहिंद कॉलनी शेजारी, देवपूर, धुळे 424012. फोन नंबर सुद्धा इथे दिलेला आहे. अधिक माहिती करता जर आपल्याला काही अडचण आली तर ईमेल आयडी सुद्धा स्क्रीनवरती दिलेला आहे. याची जी अधिकृत जाहिरात आहे ती अधिकृत जाहिरात आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर या स्क्रीनवरती आपल्याला लगेच लक्षात येईल की याच्यामध्ये ह्या पूर्णपणे या अंगणवाडी केंद्राची ठिकाणं इथं तुम्हाला समोर दिसत आहेत. याच्यासोबत अंगणवाडी कोड दिलेला आहे, रिक्त पदं दिलेली आहेत. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता सरळ सरळ इयत्ता 12वी किंवा अधिक हे तुम्हाला चालेल. वयाची अट सुद्धा आता आपण सांगितलं, 18 वर्ष ते कमाल 35. त्याचप्रमाणे विधवा उमेदवार असेल तर वयोमर्यादा विधवा उमेदवारांकरता 40 वर्ष राहील. लहान कुटुंब पाहिजे, म्हणजेच याच्याकरता उमेदवारास 2 पेक्षा जास्त हयात अपत्य नसावीत. त्याचप्रमाणे मराठी भाषा अवगत असावा उमेदवार. त्याचप्रमाणे उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी पत्र किंवा विधवा असल्याबाबतचा विविध नमुन्यात स्वयंघोषित प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे इतर कार्यपद्धती, अंतिम दिनांक हा 22/4/2025.
याचा विचार केला जाणार नाहीये. म्हणजेच आपल्याला 22/4/2025 पर्यंत आपल्याला हा अर्ज दाखल करायचा आहे. एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज दाखल करावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. तसेच निवड प्रक्रिया सुद्धा इथे दिलेली आहे. त्याचप्रमाणे काही सेवा समाप्ती, वयाची अट, त्याचप्रमाणे प्रतीक्षा यादी, पत्रव्यवहार याचं पूर्ण दिलेलं आहे. आणि अर्ज दाखल करण्याच्या पत्त्यासोबत तुम्हाला एक फोन नंबर दिलेला आहे तुमच्या शंकांसाठी, ईमेल ID सुद्धा दिलेला आहे, तो तुम्हाला त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर ही जाहिरात होती. ही जाहिरात ही भरतीचे वेळापत्रक सुद्धा इथं खाली पूर्णपणे दिलेलं आहे. जे 4/4/2025 जे पदांसाठी अर्ज मागवण्याची दिनांक आहे तिथून 10 दिवस त्यांनी दिलेला आहे. तर ही जी जाहिरात प्रसिद्ध झाली ही कालच 3/4/2025 रोजी दीपक चाटे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, धुळे शहर यांच्या सहीनं आलेली आहे. याच्याशिवाय आपल्याला अंगणवाडी मदतनीस पदासाठी जर अप्लाय करायचं असेल तर त्याकरता हा फॉर्म जो आहे तो सुद्धा इथं दिलेला आहे, तो आपण इथून प्रिंट करू शकता. याच्यामध्ये पूर्ण माहिती आहे. या पूर्ण माहिती भरून त्यासोबतच त्याला जे आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत ती जोडून तुम्ही तो अर्ज आपण ऑफलाईन पद्धतीनं उमेदवारांच्या नाव व सहीसह तुम्ही सबमिट करू शकता व सेंड करू शकता. त्याचप्रमाणे एक प्रमाणपत्र आहे लहान कुटुंबाचं, की आपल्या घरामध्ये किती अपत्य आहेत, तर त्याचं सुद्धा एक प्रमाणपत्र आहे, ते आपल्याला सहीनुसार आपल्याला द्यायचं आहे. तर ही जी जाहिरात होती ही अंगणवाडी सेविका भरती 2025 ही धुळे शहराकरता ही जाहिरात दिलेली होती. तर आपण स्क्रीनवरती पाहत आहात anganvadi sevika bharti 2025. आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. अधिकाधिक जाहिरातींकरता आपल्या चॅनलला जर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल.